हाडगा येथे काँग्रेसच्या हळदी कुंकू कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. लांबोटा जिल्हा परिषद गटातील हाडगा गावात काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवली. कार्यक्रमाला मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार मानसी प्रमोद मरुरे आणि लांबोटा पंचायत समिती गणाच्या उमेदवार शिल्पा परमेश्वर शिंदे यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांशी थेट संवाद साधण्यात आला. महिलांच्या समस्या, अपेक्षा आणि स्थानिक प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांनीही मोठ्या उत्साहाने सहभाग घेत कार्यक्रम यशस्वी केला. महिलांनी उमेदवारांशी संवाद साधत आपली मते व्यक्त केली, तसेच आगामी काळात सहकार्य करण्याचा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद लाभल्याने हाडगा परिसरात काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला बळ मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे.